माझं नाव शकुंतला होनमाने. मी प्रत्येकावरून कविता म्हणते, प्रत्येक बायावरून नावं घेऊन कविता म्हणते. आता चालू करते. शकुंतला होनमाने कविता गाती. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. एक जन्मली जिजा माता, तिनं घडवलं शिवबाला. एक जन्मली जिजा माता, तिने घडवलं शिवबाला. शिवबानी स्वातंत्र्य शिकवलं अवघ्या महाराष्ट्राला. शिवबानी स्वातंत्र्य शिकवलं अवघ्या महाराष्ट्राला. इंग्रजाला पाणी पाजलं इथले दाशीची राणी. अहिल्याबाईच्या कर्तृत्वाचं लोक गात्याती गाणी. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. शिक्षणाची ज्योत पहिली सावित्रीबाई. शिक्षणाची ज्योत पहिली सावित्रीबाई. आनंदीबाई पहिली डाक्टर झेंडा फडकिवला. आनंदीबाई पहिली डाक्टर झेंडा फडकिवला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. मदर तेरेसा गोरगरिबांची आई झाल्याली. साधना आमट्यानं मारवग्याची जखम धुतल्याली. अन्यायाला लात मारुनी, अन्यायाला लात मारुनी इतिहास इथं घडला. प्रत्येक बाई एक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला.
अंतराळात जाऊनी अमर झाली कल्पना चावला. सुनीता विल्यमने जगाला नवा मंत्र दिला. गान कोकिळा लता दिदीला जग सारे ओळखती. आशाताईच्या आवाजाने लोक आनंदी होती. आशाताईच्या आवाजाने लोक सारे आनंदी होती. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. तिच्या मातृत्वामधून जगाला अरुणोदय झाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. महाराष्ट्राची कन्या प्रतिभाताई, ह्या महाराष्ट्राची कन्या प्रतिभाताई, पहिली राष्ट्रपती महिला, पहिली राष्ट्रपती महिला. सिंधुताईने लेकरासाठी जन्म घालवला. सिंधुताईने लेकरासाठी जन्म घालवला. kiranbedi Medha Patkar शूरवीर महिला. kiranbedi Medha Patkar शूरवीर महिला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. तिच्या मातृत्वामधून जगाचा अरुणोदय झाला. शकुंतला होनमाने करते प्रणाम सर्वांना. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला. इथली प्रत्येक बाई म्हणजे एक पेटती ज्वाला.